नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आज आपण एक महत्त्वाच्या टप्प्यावरती चर्चा करण्यासाठी आलोय, तो म्हणजे एम के बी म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड एरियावरती बॉर्डरवरती असणाऱ्या ज्या काही महाराष्ट्र राज्याच्या आणि कर्नाटक राज्याच्या बॉर्डरवरती आठशे पासष्ट अशा प्रकारची खेडी आहेत किंवा गावं आहेत की ज्या गावांच्या बऱ्याच वेळा डिस्प्युटेड आहे. म्हणजे कर्नाटकमध्ये काही लोक म्हणतायत किंवा हे कर्नाटक राज्यातला भाग आहे आणि महाराष्ट्र म्हणते महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे ह्या डिस्प्युटेड एरियासाठी महाराष्ट्र सीईटी सेलने काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला एम के बीचा एक कोटा तयार, सेपरेट कोटा केलेला आहे आणि या कोट्याच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता संपूर्ण कर्नाटका आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती असणाऱ्या जवळपास आठशे पासष्ट एवढी खेडी आहेत की ज्या आठशे पासष्ट खेड्यांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, बारावी सायन्सची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामधील government M B B S, B D S आणि बी एम एस या तिन्ही गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडमध्ये आपल्याला प्रत अनुक्रमे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये एम बी बी एससाठी आठ सीट, बी डी एसच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज डेंटल कॉलेजेसमध्ये दोन सीट आणि बी एम एसच्या गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेजेसमध्ये सहा सीट अशा प्रकारचे रिझर्वेशन आपल्याला सोळा सीटचं एम के बी कोट्यामधून आपल्याला मिळत असतं. वास्तविक पाहता हा एक जो सेपरेट कोटा आहे याच्यामध्ये कितीही मेरिट खाली आलं तरी चालतं, पण हे हंड्रेड पर्सेंट भरलं जात असतं. बऱ्याच वेळा हा एम के बी कोट्याचं मेरिट किती असतं किंवा याच्यासाठी क्रायटेरिया काय असतात त्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. ही आठशे पासष्ट गावांची जी यादी आहे ती W W W dot Maha C E T dot O R G नावाच्या या वेबसाईटवरती आपल्याला ही यादी मिळेल आणि त्या यादीमध्ये आपलं जर समजा नाव असेल तर आपल्याला एम बी एम एसमध्ये आठ, गव्हर्नमेंटमध्ये बी एम एसमध्ये सहा सीट आणि बी डी एसमध्ये दोन सीट आपल्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये रिझर्वेशन असतं. वास्तविक पाहता ह्याचं रिझर्वेशन आहे त्याचं मेरिट किती असतं तर दरम्यान गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं जे सीटचं रिझर्वेशन आहे ते समजा जे काही मेरिट आहे ते पाचशे एक्क्याऐंशी एवढं गेल्या वर्षीचं गव्हर्नमेंटचं सर्वसाधारणपणे ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि ओपनचं मेरिट आहे. तर याचं मात्र चारशे नव्वद पंच्याण्णव म्हणजे दरम्यान पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत सुद्धा मेरिट खाली आलेलं आहे. म्हणजे खरं तर ती संख्या किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे एमबीबीएस साठी पहिले आठ विद्यार्थी घ्यायचे, मग विद्यार्थी आठच कमी मार्कचे असतील तरी सुद्धा मेरिट खाली येऊ शकतं. त्याच्यामध्ये पॅरलल किंवा समांतर रिझर्वेशन पण महिलांसाठी आहे, ते तीस टक्के आहे. म्हणजे पहिल्यांदा या आठ जागामध्ये तीस तीस टक्के म्हणजे आठ त्रिक चोवीस म्हणजे तीन जागा महिलांच्या भरल्या जाता जाणार आहेत आणि नंतर जनरल मेरिटनुसार भरलं जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय आवश्यकता आहे तर जे आपलं जे गाव आहे ते यादीमध्ये असलं पाहिजे, म्हणजे आठशे पासष्ट गावांच्या यादीमध्ये असलं पाहिजे आणि तुम्हाला तीन प्रकारचे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पहिला म्हणजे कोणतं की वादग्रस्त सीमा भागात राहत असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे आपण समजा एक्झाम्पल एखाद्या गावामध्ये राहत असेल की जे आठशे पासष्ट एम के बी बॉर्डरवरती आहे, तर त्या ठिकाणचं तहसील कार्यालयाचं तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे की ज्या वादग्रस्त भागामध्ये आम्ही राहतोय. हे एक प्रमाणपत्र सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या मुख्याध्यापक दहावीचे असतील किंवा बारावीचे असतील त्यांच्याकडून मराठी भाषा असल्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एम के बी बॉर्डरवरती असाल आणि तुम्ही जर समजा कन्नड असाल तर तुम्हाला या एम के बीचा कोट्याचा लाभ मिळणार नाही. मग एम के बीचा कोट्याचा लाभ कोणाला मिळेल? मराठी भाषा प्रमा ज्यांचं मातृभाषा आहे असं प्रमाणपत्र आपल्या मुख्याध्यापकांचं आणलं पाहिजे. म्हणजे ज्या शाळेमध्ये राहता किंवा ज्या प्रिन्सिपल असेल, ज्या कॉलेजमध्ये असाल त्यांचं आपल्याला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही दहावी आणि बारावी, म्हणजे दहावी आणि बारावी सायन्स हे दोन्ही किंवा दोन्हीपैकी एक, म्हणजे नुसतं दहावीमध्ये झाले, दहावी असेल किंवा बारावी झालेलं असेल तर या वादग्रस्त सीमा भागामध्ये तुमचं बारावी सायन्स तरी व्हायला पाहिजे किंवा दहावी तरी व्हायला पाहिजे किंवा दोन्ही झालं तरी चालतं, त्याचं तुम्हाला पुरावा पाहिजे. मग कोणता पुरावा असतो बघा, म्हणजे बारावीचं शाळा सोडल्याचं जर जे असेल ना तर ते तुमचं शिक्षण ज्या शाळेमध्ये झाले ते गाव असण्याचा पुरावा तुमच्याकडे असतोच आहे. त्यानंतर दहावीच्या शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा तुमच्याकडे आहे की तुम्हाला दहावी आणि बारावी या दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही पण सीमा भागा म्हणजे त्या सीमा भागातील वादग्रस्त सीमा भागामधील आहे असं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे तीन प्रमाणपत्र तुमच्याकडे असतील. मराठी भाषा मातृभाषेचं प्रमाणपत्र जे आपल्या मुख्याध्यापक किंवा प्रिन्सिपलकडून घ्यावं लागणार आहे, आणि दुसरी गोष्ट दहावी आणि बारावी किंवा दोन्हीपैकी एक कोणतंही, म्हणजे समजा तुम्ही बारावी दुसऱ्या लातूरमध्ये झाले असेल महाराष्ट्रात आणि दहावी जर तुम्ही एम के बीच्या बॉर्डरवरती झाले असेल तर तुम्हाला चालतंय, म्हणजे काय अडचण नाही. किंवा उलट झालेलं असेल, दहावीपर्यंत दुसरीकडे झालेलं असेल आणि एम के बीच्या बॉर्डरवरती बारावी झालेलं असेल किंवा दोन्ही बारावी त्या एम के बीच्या त्या कोट्यामध्ये असेल तरी सुद्धा चालत असतं. दुसरी गोष्ट, तुम्ही त्याच भागामध्ये राहताय हे मात्र प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. मग हे सर्व जर तुमच्याकडे असेल तर महिलांसाठी पॅरलल म्हणजे सर्वच मध्ये गव्हर्नमेंटमध्ये, फक्त गव्हर्नमेंटमध्ये आहे, प्रायव्हेटमध्ये हे रिझर्वेशन नाही. आठ सीटमधील तीन सीट आपल्याला पॅरलली महिलांसाठी तीस टक्के समांतररित्या भरलं जाणार आहे. राहिलेले पाच सीट जनरलमध्ये भरलं, त्यात सुद्धा महिला येऊ शकतात. त्याच पद्धतीनं बी डी एस मध्ये सुद्धा तसंच आहे, एक सीट महिलासाठी आहे, एक सीट जनरलसाठी आहे, ते जनरलसाठी आहे ते सुद्धा महिलाचं असू शकतं. दुसरी गोष्ट बी एम एस मध्ये सुद्धा सहा सीट्स आहेत, दोन सीट्स हे महिलांसाठी पॅरलल आहेत आणि राहिलेल्या चार सीटमध्ये तुम्हाला संपूर्ण जनरलसाठी त्यामध्ये महिला सुद्धा असू शकतात. हे फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आणि डेंटल आणि आयुर्वेदमध्ये आहे, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये नाही. एकंदरीत हा जो एम के बी QUOTA आहे या संदर्भात आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन डिटेल देण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती पाहिजे त्यांना तुम्ही व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता की जेणेकरून त्यांची कुचंबना होणार नाही. आपल्या व्हिडिओला लाईक करा म्हणजे आपला हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल. ज्यांना आपल्या पेड रजिस्ट्रेशनमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्याशी संपर्क करू शकतात. त्याही पलीकडे जाऊन आपले काही इतर पण काही प्रॉडक्ट आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला देण्याचा या माध्यमातून प्रयत्न करू. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपण आपली रजा घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.